तर याविषयी प्रसिद्ध भारुडकार अनिल केंगार यांच्याकडून याविषयी माहिती जाणून घेतलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
Jai Hari Vitthal. Jai Hari Vitthal या कार्यक्रमाच्या माध्यमातून वेगवेगळ्या पालखी मार्गावरती जे वेगवेगळे उपक्रम आहेत हे उपक्रम तुमच्यापर्यंत चालवण्याचा, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा हा प्रयत्न आहे. आत्ता मी तुमच्यासमोर जी मंडळी आत्ता माझ्याबरोबर आहेत हे सगळे महाराष्ट्र सांस्कृतिक संचलनाच्या वतीनं या ठिकाणी चित्ररथ सादर करतायत आणि या चित्ररथाच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा एक प्रयत्न महाराष्ट्र शासन करत आहे. आणि या महाराष्ट्र शासनानं यावेळेला जो विषय निवडला आहे तो महिला संतांचा आहे. या चित्ररथाच्या माध्यमातून हा विषय सगळा काय आहे आणि हा कशा पद्धतीनं मांडला जातो हे जाणून घेण्याचा मी प्रयत्न करतोय. माझ्यासोबत सुप्रसिद्ध भारुडकार अनिल केंगार आहेत, आपण त्यांच्याकडूनच याबद्दल माहिती जाणून घेऊया. अनिलजी, कार्यक्रमात स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये आपलं. एकूणच हा सगळा उपक्रम काय आहे आणि याच्या पाठीमागचा, आयोजना पाठीमागचा नेमका हेतू काय आहे?
शासन आणि प्रशासन यांचा मूळ उद्देशच हा आहे की कन्या ही आज जागतिक स्तरावरती गाजते, म्हणून संतांनी, महिला संतांनी केलेलं कार्य हे आपण चित्ररथाच्या माध्यमातून या वारीमध्ये यावर्षी आपण विविध उपक्रम राबवूया. यामध्ये संत सोयराई, जनाई, मुक्ताई, त्याचप्रमाणे आमची कान्होपात्रा यांच्या जीवनचरित्रावरती आमचे सर्व कलाकार नाटिका सादर करतायत. आमच्या जनाई म्हणायच्या, डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, कुठंतरी स्त्री पुरुष समानता कागदाव नको आहे, ती आपण प्रत्यक्षात उतरवली पाहिजे. म्हणून भारूड असेल, पोवाड असेल, आमचे ब्रह्मानंद शाहीर असतील, त्यांची टीम असेल, आमचे सर्व कलाकार असतील, ज्या लोककला जपण्याचं, जतन करण्याचं, संवर्धन करण्याचं आणि युवा पिढीला बाबा आपल्या पारंपरिक लोककला या अशा पद्धतीने आहेत आणि त्यातून एवढं उद्बोधन होऊ शकतं, एवढं प्रबोधन होऊ शकतं आणि त्यातून ज्ञानदान होऊ शकतं. मोबाईलच्या जमान्यात या व्यतिरिक्त वेळ घालवू नका आणि वारी पाऊले चालती पंढरीची वाट, ह्या वारीला परंपरा आहे, प्रथा आहे, ही शासन उत्तम प्रकारे राबवत आहे.
वा, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि अतिशय स्तुत्य असा उपक्रम तुम्ही सादर करताय महाराष्ट्र शासनाच्या वतीनं. आपण हा चित्ररथ आत्ताच बघितला आणि आपण या चित्ररथाच्या पाठीमागचा जो उद्देश आहे तो उद्देश जाणून घेण्याचा प्रयत्न केला. कॅमेरामॅन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी नातेपुतेवरून.